ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
मध्ये का आले तुम्ही? 13 दिवस झाले मॅडम, तुम्ही कुठे होते? 13 दिवस झाले, आमचा आक्रोश पाहताय एक जनता.
13 दिवस झाले, आम्ही किती, आमचं गाव पुढे 13 दिवस झाले.
मी आणलं का यांना?
नाही, तुम्ही नाही आणलं, आणलं आम्ही आणलं.
माझ्यावर का ओरडता तुम्ही?
तुमच्यावर ओरडतो नाही आम्ही.
मॅडम, तुम्ही आमची दखल घ्यायला गावावर यायला पाहिजे होतं.
तुम्ही गावावर दखल घ्या मॅडम.
एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याचा मुलाचा जर मृत्यू झाला असता तर किती प्रशासन जाग्या झाल्या असत्या.
जोरात बी बोललो तर आम्ही माफी मागतो.
आज शेतकरी मजूर याचा मुलगा त्याच्यापासून
आम्हाला आम्हाला दुसरं काही नको. आम्हाला फक्त न्याय हवा. आम्हाला न्याय
आई काय म्हणत असेल, त्या मुलाची आई त्याच्यावर जेव्हा वार होत असेल, तो किती जोरात असेल, त्याचा काय दोष होता? त्याने कोणाला काही मारहाण केली, कोणाला काही बोलला, कोणाला काही शिवी दिली?
10 दिवस.
एवढा निर्मूळ असा खून, एवढा निर्मूळ असा खून.
नाही, आपलं
सर्वांसमोर येते ते
जिल्हा अधिकारी साहेब बाहेर येते.
नाही तर आपण इथून आला नाही.
आपण इथून आले तरी.
तिथून बोलवतो आपण. मध्ये का आले तुम्ही? 13 दिवस झाले मॅडम, तुम्ही कुठे होते? 13 दिवस झाले, आमचा आक्रोश पाहताय एक जनता.
13 दिवस झाले, आम्ही किती, आमचं गाव पुढे 13 दिवस झाले.
मी आणलं का यांना?
नाही, तुम्ही नाही आणलं, आणलं आम्ही आणलं.
माझ्यावर का ओरडता तुम्ही?
तुमच्यावर ओरडतो नाही आम्ही.
मॅडम, तुम्ही आमची दखल घ्यायला गावावर यायला पाहिजे होतं.
तुम्ही गावावर दखल घ्या मॅडम.
गावावर यायला पाहिजे होतं मॅडम, तुम्ही आमची एवढी मोठी
मला नंतर कळलं की तुमचा मोर्चा
चला.
मी होते का इथे? असं नाही ना.
चला बाई.
पण त्यांनी सांगितलं निवेदनाला मध्ये या, तर मग तुम्ही हो म्हटलं म्हणून आम्ही आलो.
प्रशासन आपल्या जागेवर येईल तिथं निवेदन घ्यायला.
तुमच्याचकडे निर्णय घेतला, मी आलो आम्ही.
मॅडम, आमचं नेतृत्व तुम्ही करा, आमच्या पब्लिकला तुम्ही संबोधित करा, त्यांना मार्गदर्शन तुम्ही करा.
अहो, मग हे निवेदन देऊ आपण संबोधितच
नाही नाही, ते देऊ.
ते दिलं पाहिजे मॅडम, आमची मागणी तुम्ही मागण्या करा.
ते असं म्हटलंय की निवेदन देऊन मग संबोधित
नाही, काल दिला आपण त्याला.
ते येतील ना आपल्या समोर मॅडम, जनता तुमची आहे.
अहो, आमचं काही म्हणणंच नाही ना, मग तुम्ही का ओरडताय? मला कळत नाही. आमचं काही म्हणणंच नाहीये. तुमचेच लोक म्हणतात निवेदन द्यायचं म्हणून आम्ही मध्ये आलो.
एका निरागस निरपराध मुलाचा बळी गेलाय मॅडम, प्रशासनाने काल दखल घेतली आमची.
म्हणणं नाही ना, आम्ही तुमच्या सोबत आहे ना हो. आम्ही का बरं आलोय?
हा, काल मुलावर उत्तर देता एवढा दिवस झाले मॅडम, आमच्या कोणत्याही कोणत्याही पुढाऱ्यांनी दखल घेतली नाही. आम्हाला नाही जातो इथपर्यंत गावाला आणावं लागलं.
जर ऐकायचं असेल तर बोलू शकतो, तर नाही बोलू शकतो.
बोला बोला बोला.
आम्ही इथं आलो, मला सांगितलं की मोर्चा इथं पोहोचला म्हणून मी डायरेक्ट इथं आली. मी अर्ध्या तिथं परत आले. मला त्यांनी सांगितलं की म्हणे आम्ही, मी तिकडे गावाकडे निघालो की ते म्हणे आम्ही मोर्चा आणतो. मग ते म्हणे की तुम्ही मोर्चा ठिकाणी या, म्हणे इथं मोर्चा पोहोचलाय, इथं पोहोचलाय म्हणून आम्ही तिथं बोलत उभे राहिलो. मग तुम्ही म्हणे निवेदन द्यायचं म्हणून तुम्ही सगळे निघालो म्हणून आम्ही इथे निवेदन द्यायला आलो. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. निवेदन दिल्यानंतर मग संबोधित करा असा विषय होता. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते आपण बाहेर बोलणार ना. असं नाही.
लोकांचं म्हणणं आहे, हा, लोकांसमोर उद्या.
ते लोकांसमोर उद्या.
म्हणणं आहे का दादा?
हा, ते एवढे लोक आले गावातले, ते म्हणते तुम्ही गाव दिसता गावातले.
पण आम्ही थोडी काही म्हटलंय, तुम्हीच केलं नियोजन ते.
जोपर्यंत कलेक्टर साहेब येऊन आपल्या निवेदन घेतले तोपर्यंत इथून जाणार नाही. जागेवरून कोणी लागणार नाही. कलेक्टर साहेब तोपर्यंत आपलं निवेदन घेण्यासाठी येत नाही. प्रशासनाने आता निरपराध बालकाचा या ठिकाणी निर्घृण असा खून झालेला आहे. या ठिकाणी एका आईचा कलेजा तोडून दिलेला आहे. घरातल्या तीन लोकांना ठार मारण्याचा प्रकार झालेला आहे. आई, वडील आणि बहीण यांना आज पोरका करून यांनी सोडून दिलेला आहे. प्रशासनाला आमची हात जोडून नम्र विनंती आहे. आणि एअरपोर्टून निघताय, त्यामुळे प्रशासनाला आमचे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती आहे. गेल्या दिवसापासून आम्ही संयम ठेवलेला आहे. आमचा संयम तुटू देऊ नका. आमचा संयम तुटले पुढील
13 दिन झाले, खासदार कुठे गेले होते? इथं ते लोक मरत होते.
पाहिजे.
भाऊसाहेब, भाऊ, भाऊसाहेब, बाहेर चला, बाहेर चला.
भाऊसाहेब.
खासदारांवर काय रोष आहे तुमचा?
हा?
रोज काय?
13 दिवस झाले त्या मुलाला म्हणून आज येत आहे खासदार आणि ते बी आम्ही मोर्चा आणला म्हणून.
बाहेर चला. लोक नाही, नाही, ते लोक बाहेर या. ए, ए, चालू. ए, चालू. बाहेर ये.
ज्या वडिलांनी कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, अशा वडिलांचा काळजाचा, आईचा काळजाचा तुकडा यांनी घेऊन गेलेला आहे. वडील नाही, आई आणि बहीण असा तीन आणि पोरगा म्हणून चार लोकांची हत्या या लोकांनी या ठिकाणी केलेला आहे. वडिलांनी कोणाच्या तोंडाकडे बघून जगावा? आईने कोणाच्या तोंडाकडे बघून जगावा? असा हा खून काही कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, असा खून या ठिकाणी या नराधमांनी केलेला आहे. आईचा काळीज
ह्या ज्या भावना व्यक्त होत आहेत, या एका ममतेच्या आईच्या भावना व्यक्त होत आहेत. तिच्यापासून तिचा एक पोटाचा गोळा हिरावला गेला आहे. ती आई आज कोणत्याही मनस्थितीत राहिलेली नाहीये, बेभान झालेली आहे.
त्या माऊलीचा, त्या पित्याचा, त्या बहिणीचा काय दोष? ते सर्व आज निराधार झालेले आहेत. एकटा मुलगा पोटाचा गोळा तो हिरावून घेतलेला आहे. सांगायचं तात्पर्य एक, यात आपल्या धर्मानुसार आपण एक देवाला प्रार्थना करतो, मला मुलबाळ व्हावं.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.